मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, आता सरकार पक्क्यामध्ये देणार अठरा महिन्याच्या थकबाकी, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. तर ती बातमी समजून घ्या, त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, गेल्या अठरा महिन्यापासून डी ए थकबाकीची वाट पाहणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक मोठे अपडेट समोर आले आहे आणि या कर्मचाऱ्यांना लवकरच सरकारकडून मोठी भेट मिळणार आहे. कर्मचाऱ्यांच्या अठरा महिन्याच्या थकबाकीदार डी ए सरकार देणार आहे. केंद्र सरकारने अलीकडेच एक कोटीहून अधिक कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांच्या डी ए डी आरमध्ये चार टक्क्यांनी वाढ केली आहे. या काळात केंद्र सरकारने कोरोनाच्या काळात रखडलेल्या अठरा टक्के डी ए थकबाकीबाबत काही सांगितले नाही. ऑल इंडिया डिफेन्स एम्प्लॉईज फेडरेशनचे सरचिटणीस श्री श्रीकुमार यांनी नॅशनल काउन्सिल स्टॉप साईड बैठकीत हा मुद्दा उपस्थित केला होता. आता यावर शासन निर्णय घेईल अशी अपेक्षा आहे. नवीन वर्षात कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या डी ए आणि डी आरची थकबाकी म्हणून भेट दिली जाते. कोरोनाच्या काळात केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांना दिलेली रक्कम थांबवलेली आहे आणि हा मुद्दा यापूर्वीही अर्थ मंत्रालयात मांडण्यात आलेला होता. याशिवाय अठरा महिन्याच्या डी ए डी आर पेमेंटवरही चर्चा सुरू आहे, जी कोरोना व्हायरसच्या काळात थांबवली होती. स्टाफ साईड नॅशनल काउन्सिल कॅबिनेटचे सचिवांना अठरा महिन्याच्या थकबाकी मंजूर केली आहे हे अर्थ मंत्रालयाला कळवण्यात आलेले आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा अठरा महिन्याचा डी ए थकबाकी कर्मचाऱ्यांना द्यावा अशी ही मागणी केली आहे. केंद्र सरकारने यंदाच्या संसदेच्या अर्थसंकल्प अधिवेशनात सांगितले होते की अनेक कर्मचारी संघटनांनी डी ए थकबाकी भरण्यासाठी अर्ज केले आहेत. तथापि सरकारने स्पष्टपणे सांगितले की डी ए थकबाकी सोडणे सध्याच्या परिस्थितीत व्यवहारिक नाही. परंतु आता नवीन सरकार स्थापन झालेले आहे. नवीन सरकारवर याबाबतचा दबाव होत आहे आणि नवीन सरकार ही सर्व पक्ष मिळून बनलेली आहे. एकट्याच्या भारो भाजपच्या भरोशावर नसल्यामुळे कर्मचाऱ्यांची ही मागणी अठरा महिन्याच्या डी ए थकबाकी देण्याची कोरोना काळात थांबवलेली पूर्ण होऊ शकते अशी पूर्ण आशा आहे. आणि आपण सुद्धा अशी पूर्ण आशा करूया की ही अठरा महिन्याच्या डी ए थकबाकीबाबत सरकार लवकरच निर्णय घेणार आहे, कारण की मोदी सरकारने फार झपाट्याने निर्णय घेण्यास सुरुवात केलेली आहे आणि हा सुद्धा निर्णय लवकरच होईल अशी आशा करूया आणि व्हिडिओ इथे थांबूया. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.